मालगाडी घसरल्याने डहाणू ते विरार लोकलसेवा ठप्प, तर आठ डबे घसरल्याने प्रवाशांचे हाल होताना दिसत आहेत. शताब्दी एक्सप्रेसला विरारपर्यंत सर्व स्थानकांवर थांबा. ट्रॅकवरील मालगाडी बाजूला करण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. कामावर जाणाऱ्यांचे हाल होताना दिसत आहेत. तर गुजरातहून मुंबईकडे जाणारी वंदे भारत एक्सप्रेस ही उपट्रॅकवरून पुढे मुंबईकडे सोडण्यात आलेली आहे. तर शताब्दी एक्सप्रेस मुंबईकडे जात असून तिला विरारपर्यंत सर्व स्थानकांवर थांबा देण्यात आलेला आहे. मात्र डाऊन ट्रॅकवरील मालगाडी बाजूला करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू झालेलं आहे. तर मालगाडी घसरल्याने डहाणू ते विरार लोकलसेवा ठप्प झालेली आहे. आठ डबे घसरल्याने प्रवाशांचे हाल होताना दिसत आहेत. तर तेरा तासांपासून लोकलसेवा ठप्प होती. तर मालगाडी बाजूला करण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. तर मालगाडी घसरल्याने डहाणू ते विरार लोकलसेवा ठप्प झालेली आहे. आठ डबे घसरलेत आणि हे डबे घसरल्याने प्रवाशांचे हाल होताना दिसत आहेत. तर तब्बल तेरा तासांपासून लोकलसेवा ठप्प आहे. मालगाडी बाजूला करण्याचं काम युद्ध पातळीवर सध्या सुरू आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विनायक पवार. विनायक, मालगाडी घसरल्याने डहाणू ते विरार लोकलसेवा ठप्प झालेली आहे, या संदर्भात अधिकची माहिती.
हो प्रज्ञा, काल कालपासून जवळपास तेरा तास झालेले आहेत.
जी
Palghar यार्डात काल संध्याकाळच्या सुमारास मालगाडीचे आठ डबे घसरलेले. मुंबईकडे जाणारा अपमार्ग पूर्ववत करण्यासाठी प्रयत्न सुरू सध्या सुरू आहेत. घसरलेले डबे कॉईल लूप लाईनवरती आणण्याचेही काम सध्या युद्ध पातळीवरती सुरू आहे.
जी जी
दुपारपर्यंत काम सुरू राहण्याची रेल्वेकडून माहिती देण्यात आलेली आहे.
जी
तसेच रेल्वेकडून हेल्पलाईन नंबरही जाहीर करण्यात आलेला आहे.
जी जी धन्यवाद विनायक तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.